वायू संगे नाद भरे हे गाणं म्हटलं. अशी पाखरे येती आणिक स्मृती ठेवूनी जाती, दोन दिसांची रंगत संगत, दोन दिसांची नाती, अशी पाखरे येती. हे गाणं म्हणताना माझं हृदय भरून आलं. आणि अशा प्रकारे अतिशय उत्तम हे सगळं कारणे घडवायला कारणीभूत आमच्या अनिता मॅडम अनिता मॅडम आणि खूपच.
असं काही नाहीये, सगळ्यांनी मिळून हे सगळेजण करतात.
आणि त्यांनी विशेष म्हणजे इथं मला राणी बनवून ठेवले आज, हा एक आनंदाचा भाग. त्यामुळे मनस्वी
अहो तुम्ही राणीच आहात, <laughs> सगळ्यांच्या राणी आहेत, आहे की नाही? तुम्ही राणीच आहात, राणी.
इथं राणी करून राणी करून सोडले. त्या काय ते माझं काय तेवढी लायकी नाही असताना यांनी मला यांनी
असं नाही बोलायचं, तुम्ही ग्रेट आहात, ग्रेट.
आज देव आज चांगला दिवस आहे असं नका बोलू.
नाही त्या.
सोनियाचा दिनू आज अमृते पाहिला, त्याच्या पुढची ओळ नाही आठवत.